आदि गुरु शिवंदावे, आदि गुरु शिवंदावे, मंग साधन साधावे, मंग साधन साधावे, मंग साधन साधावे, मंग साधन साधावे. तुका म्हणे आसे गुरु, तुका म्हणे आसे गुरु, चरण हृदयासी धरू, चरण हृदयासी धरू, चरण हृदयासी धरू, चरण हृदयासी धरू. आदि गुरु शिवंदावे, आदि गुरु शिवंदावे, मंग साधन साधावे, मंग साधन साधावे, मंग साधन साधावे, मंग साधन साधावे. संत जना प्रेमाने बोला निरंकार.